नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि याचा जो आवेदन अर्ज आहे हा कशा प्रकारे भरायचा आहे आणि अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंटची गरज राहणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा या ठिकाणी एका जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे सफाईगार. या जाहिरातीबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला हा अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे आणि अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट पाठवणे गरजेचं आहे. तसेच चारित्र्याचे दोन दाखले जे आहेत ते आता पाठवायचे आहे की तुम्हाला मुलाखती वेळेस लागेल, हे पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जिल्हा न्यायालय बुलढाणा या ठिकाणी भरती निघालेली आहे. पदाचं नाव सफाईगार आणि याची अंतिम तारीख आहे 19 एप्रिल सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ठीक आहे. तर मित्रांनो, अर्ज हा तुम्हाला रजिस्टर किंवा स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. ठीक आहे, एक ते रजिस्टर करून पाठवायचा किंवा स्पीड पोस्टने पाठवायचा. याची अंतिम तारीख 19 एप्रिल आहे आणि एका जागेसाठी हे भरती होणार आहे. पाहणार आहोत की हा जो अर्ज आहे हा कशा प्रकारे भरायचा आहे. तर बघा, अर्ज भरण्यापूर्वी जाहिरातीमध्ये दिलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचाव्या. ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे आणि फोटोवर सही करायची आहे. ठीक आहे, अर्धी सही फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे, अशा प्रकारे सही करायची. नंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण नाव लिहावं लागेल. तुमचं आडनाव प्रथम लिहायचं, तुमचं नाव लिहायचं, नंतर तुमच्या वडिलाचं नाव आहे. ठीक आहे, आडनाव तुमचं सर्वात अगोदर येणे गरजेचं आहे. नंबर 2, पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता. तर तुम्हाला या ठिकाणी पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता लिहावा लागेल. जो काही पत्ता असेल तो लिहायचा पिनकोड सहित. नंतर कायमस्वरूपी पत्ता या ठिकाणी विचारलेला आहे, तर कायमस्वरूपी पत्ता मित्रांनो या ठिकाणी लिहायचा. दोन्ही पते सारखे असेल दोन्ही पते सारखे लिहायचे. ठीक आहे, कायमस्वरूपी पत्ता म्हणजे जो तुमचा आधार कार्डवर पत्ता आहे हा कायमस्वरूपी असतो, म्हणजे आणि तुम्ही ज्या ठिकाणी सध्या राहता तो तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता असतो. दोन्ही पते सारखे असेल दोन्ही पते सारखेच लिहायचे. नंबर 4मध्ये तुम्हाला राष्ट्रीयत्व विचारलेलं आहे, तर या ठिकाणी भारतीय करायचं. नंबर 5मध्ये तुम्हाला अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, या ठिकाणी होय करायचं, नाही क्रॉस करायचं. नंबर 6, तुमचा मोबाईल क्रमांक टाकावा लागेल तुम्हाला. नंबर 7मध्ये तुम्हाला ईमेल ID विचारलेला आहे, तर या ठिकाणी ईमेल ID टाकायचा, असेल तर टाकायचा, नसला तर तुम्ही या ठिकाणी डॅश करून घ्यायचे. नंबर 8मध्ये तुम्हाला लिंग विचारलेला आहे, पुरुष स्त्री जे असेल ते या ठिकाणी करायचं, पुरुष असेल तर पुरुष करायचं, स्त्री असेल तर स्त्री करायचं. नंबर 9मध्ये तुम्हाला जात व प्रवर्ग विचारलेला आहे, तर या ठिकाणी तुमची जात टाकायची अगोदर आणि नंतर तुमचा प्रवर्ग करायचा. ठीक आहे, जात जे असेल ते जात टाकायची या ठिकाणी आणि कंसात तुमचा प्रवर्ग टाकायचा. विमाप्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC, SC असेल तर अनुसूचित जाती करायचं, ST असेल तर अनुसूचित जमाती करायचं. ठीक आहे, जो काही प्रवर्ग असेल तो व्यवस्थित टाकायचा आणि तुमच्या अगोदर जात टाकायची. 9मध्ये तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. ठीक आहे, जन्मदिनांक या ठिकाणी टाकायचा, दिनांक, महिना आणि वर्ष.
नंबर 11मध्ये तुम्हाला जाहिरातीच्या तारखेस अर्जदाराचे वय, तर ज्या दिवशी जाहिरात निघालेली आहे त्या दिवशी तुम्ही किती वर्षाचे होता, किती महिन्याचे होता आणि किती दिवसाचे होता हे तुम्हाला काढावं लागेल. एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून तुम्हाला ही संपूर्ण माहिती भरायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जाहिरात दिनांक हे 5 एप्रिल दिलेली आहे. तर तुम्ही 5 एप्रिल 2024 रोजी किती वर्षाचे, किती महिन्याचे आणि किती दिवसाचे होता हे काढावं लागेल. एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून काढायचं. नंबर 12मध्ये तुम्ही उमेदवार विवाहित आहे का, होय असेल होय करायचं, नाही क्रॉस करायचा. नंबर 13मध्ये हयात असलेली मुलांची संख्या, सध्या तुम्हाला किती मुले आहेत तर या ठिकाणी संख्या लिहायची. नंबर 14, 28 मार्च 2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या. तर मित्रांनो, 28 मार्च 2005 नंतर किती मुलाचा जन्म झालेला आहे त्याची संख्या या ठिकाणी लिहावं लागेल. ठीक आहे, 28 मार्च 2005 अगोदरचे मुलाची संख्या या ठिकाणी टाकायची नाही, नंतर जेवढ्या काही मुलाचा जन्म झालेला असेल त्याची संख्या या ठिकाणी लिहायची. नंबर 15, अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे काय, होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं, असेल तर या ठिकाणी कोणत्या पदावर आहे हे लिहायचं. नंबर 16, शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास, ठीक आहे, जी माहिती भरायची. जर तुम्ही नोकरीवर असाल तर हे 17 वाचून घ्यायचं, होय असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. नंबर 18, उमेदवार दिव्यांग आहे का, होय असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं, असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दाखला जोडावा लागेल अपंगाचा. नंबर 19मध्ये तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक पात्रता विचारलेली आहे. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे चौथीचे मार्कशीट असेल तरच ही माहिती भरायची, चौथीची नसेल तर तुम्ही 10वी 12वी ग्रॅज्युएशनपर्यंत आपली माहिती भरू शकता. जर तुमच्याकडे चौथीची मार्कशीट असेल तरच ही माहिती भरायची, समजा तुमच्याकडे चौथीची मार्कशीट नसेल तर हे सोडून द्यायचं. ठीक आहे, तर चौथीची असेल तर तुम्ही चौथी पास करायचं, कोणत्या वर्षी तुम्ही चौथी उत्तीर्ण झाले हे लिहायचं, कोणत्या परीक्षा मंडळातून तुम्ही चौथी पास झाले हे टाकायचं, एकूण गुण किती होते हे टाकायचं, प्राप्त गुण आणि टक्केवारी. तर मित्रांनो, हे जी माहिती भरली आहे मी अंदाजे भरली आहे, तुम्ही संपूर्ण मार्कशीट डोळ्यासमोर ठेवून हे माहिती भरायची. उत्तीर्ण वर्ष व्यवस्थित टाकायचं, कोणत्या परीक्षा मंडळातून पास झाले, सर्वात महत्त्वाचं एकूण गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी हे बरोबर पाहून भरायचं. तसंच तुम्ही दहावीचं भरायचं, कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले, कोणत्या मंडळातून पास झाले, एकूण गुण किती होते, प्राप्त गुण आणि टक्केवारी. तसंच बारावीचं लक्षात ठेवायचं, तुमच्याकडे चौथीची मार्कशीट असेल तरच चौथीची माहिती भरायची, नाहीतर तुम्ही दहावी बारावीचं भरून टाकायचं सरळ सरळ. ठीक आहे, चौथीची मार्कशीट असेल तर चौथीची माहिती या ठिकाणी टाकायची. तर नंबर 20, तर या ठिकाणी तुम्हाला अनुभव विचारलेला आहे, तर अनुभव भरावा लागेल तुम्हाला. कोणत्या ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे, कोणत्या दिनांकापासून तुम्ही कामाला सुरुवात केलेली आहे, कोणत्या दिनांकापर्यंत काम केलेलं आहे आणि किती वर्ष, किती महिने आणि किती दिवस काम केलेलं आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. अनुभव असेल तर टाकायचा, नसेल तर डॅश करून टाकायचं. तर तुमच्याकडे इतर विशेष अर्थ असेल काही तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, नाही तर या ठिकाणी डॅश करून टाकायचं. 22 वाचून घ्यायचं, होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. ठीक आहे, क मध्ये तुम्हाला शिस्तभंगाच्या चौकशीला सामोरं जात आहे का, तर होय असेल होय करायचं, नसेल तर नाही करायचं. ठीक आहे मित्रांनो, तर बघा या ठिकाणी ठिकाण टाकायचं, दिनांक, तुमचं नाव, तुमची सही आणि मित्रांनो अर्जासोबत तुम्ही जे जे डॉक्युमेंट जोडाल ते संपूर्ण माहिती या ठिकाणी भरावी लागेल. ठीक आहे, चौथीची मार्कशीट असेल चौथीची मार्कशीट जोडू शकता तुम्ही, सातवीची असेल सातवीची मार्कशीट तुम्ही या ठिकाणी जोडू शकता, पण ते शैक्षणिक अर्थामध्ये तुम्हाला ही माहिती टाकावं लागेल.
तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे तुमची गुणपत्रिका, तुमची TC, तुमची कास्ट सर्टिफिकेट, तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, एक आधार कार्ड जोडून टाकायचं आणि अनुभव असेल तर अनुभव सर्टिफिकेट जोडायचं. जे तुम्ही डॉक्युमेंट जोडा त्याची माहिती हे भरायची आणि संपूर्ण डॉक्युमेंट मित्रांनो सेल्फ अटेस्टेड करायचे, म्हणजे संपूर्ण डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे, व्यवस्थित पाहायचा आणि अशाच प्रकारे तुम्ही हा अर्ज भरून पाठवून द्यायचा. अर्जासोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे पण पाठवण्याची सध्या गरज नाही आहे आणि दोन चारित्र्य दाखले जे आहे हे पण तुम्हाला आता पाठवण्याची गरज नाही आहे. तर जेव्हा तुमचं नाव मुलाखतीसाठी पात्र होईल तेव्हा तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन जावं लागेल. तर मित्रांनो, अर्ज भरताना तुमच्याकडे असे दोन लिफाफे असणे गरजेचं आहे. दोन लिफाफे कसे की एका लिफाफ्याला तुम्हाला 10 रुपये तिकीट लावावं लागेल आणि त्याच्यावर तुमचा संपूर्ण पत्ता लिहावा लागेल. हा लिफाफा जो आहे तुम्हाला वापस येणार आहे तिकून, म्हणून असे दोन लिफाफे जवळ ठेवायचे. एका लिफाफ्याला 10 रुपये तिकीट लावायचे आणि त्यावर तुमचा संपूर्ण पत्ता लिहायचा. हा लिफाफा कशा प्रकारे भरला गेला पाहिजे खाली तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर दुसरा लिफाफा जो आहे त्याच्यावर लिहायचा सफाईगार या पदाकरिता अर्ज, उजव्या साईडनं प्रति म्हणून त्यांचा पत्ता लिहायचा आणि डाव्या साईडनं प्रेषक म्हणून तुमचा पत्ता लिहायचा. हा लिफाफा कशा प्रकारे भरला गेला पाहिजे तुम्ही या स्क्रीनवर चेक करू शकता. हा जो लिफाफा आहे हा स्पीड करायचा किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा, साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही आहे. हा जो दुसरा लिफाफा आहे ज्याच्यावर आपण सफाईगार या पदाकरिता अर्ज असा लिहिलेला आहे, तर त्या लिफाफ्यामध्ये तुम्हाला 10 रुपये तिकीट लावलेला लिफाफा, संपूर्ण भरलेला अर्ज आणि त्याच्या मागे डॉक्युमेंट टाचून स्पीड पोस्टने किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा. याची अंतिम तारीख आहे 19 एप्रिल सायंकाळी 5 वाजेपर्यंत. बुलढाण्याच्या पत्त्यावर तुमचा अर्ज हा 19 एप्रिलपर्यंत पोहोचला पाहिजे. तर काही अडचण येत असेल तर खाली कमेंट करून विचारायचं. ठीक आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.